पुण्यातील गंजपेठ येथील MahatmaPhule वाडा जिथं आज आपण उभं आहे, या MahatmaPhule वाड्याचं पालकत्व समता परिषदेला देण्यात यावं असं पत्र समता परिषदेने सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना दिलं आणि या पत्रानंतर आता फुलेप्रेमींमध्ये नाराजगी पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर MahatmaPhule प्रतिष्ठान यांच्याकडून देखील विरोध होतो. माझ्यासोबत नितीन पवार सर आहे. सर, जो काही पालकत्व देण्याच्या संबंधित पत्र देण्यात आलं आहे समता परिषदेकडून, काय नेमकं विरोध आहे?
समता परिषदेकडून हा वाडा आम्हाला देखभाल व्यवस्थापन द्यावा असं पत्र दिले गेले गेलेलं आहे. SamataParishad ही एक संघटना आहे ज्याच्यामध्ये विशिष्ट विभागातली किंवा समाज घटकातली लोकं मोठ्या प्रमाणात आहे आणि आम्ही त्याचं संघटना म्हणून स्वागत करतो की अशा मंडळींची संघटना असली पाहिजे. परंतु त्यांची मागणी काय असावी जी फुल्यांच्या विचारालाच नख लावेल अशी असू नये ना. फुल्यांनी जात सोडलेली होती आणि फुल्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला कोण आडवं आलं होतं हे सगळं जगजाहीर आहे. तर त्याच्याबद्दल त्याच्या आपण पुढं आलेलो आहे आणि विशिष्ट देव आणि सोडून फुले जर दैवत मागत मानत असेल तर चांगली गोष्ट आहे. पण फुल्यांनी म्हटलं आहे, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. आणि फुल्यांनी असंही म्हणलं आहे की, म्हणजे तुझ्या प्रश्नाचं ते उत्तर देतोय मी, की फुल्यांनी असंही म्हणलं आहे की या जगातलं एक आदर्श कुटुंब मी कोणतं मानतो की ज्या घरातले वेगवेगळे घटक, म्हणजे त्या घरातला पुरुष असेल, स्त्री असेल, त्यांची मुलं असेल, ते प्रत्येकजण वेगळ्या धर्माचे आहेत. म्हणजे त्यांनी जात तर म्हणलीच नाही, धर्म म्हणला आहे. मग कुणी हिंदू असेल, कुणी ख्रिश्चन असेल, कुणी मुस्लिम असेल, म्हणजे मुलगा हिंदू आहे, मुलगी ख्रिश्चन आहे, व पती मुस्लिम आहे, पत्नी आणखीन वेगळ्या धर्माची, असा कुटुंब मला आदर्श कुटुंब वाटतं असं फुल्यांनी म्हणलं आहे. आणि त्याच फुल्यांच्या नावाने जी संस्था स्थापन झाली तिने म्हणते वाडा आमच्याकडे द्या. हा फुल्यांच्या विचाराशी केलेला द्रोह आहे असं मी म्हणतो.
सर, आत्ता तुम्ही पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील, महापालिकेचे आयुक्त असतील, यांच्याशी देखील भेट घेतली, त्यांच्याशी देखील चर्चा केली.
हो, त्यांना आम्ही हे सांगितलं, हे बघा आपण लोकशाहीमध्ये वागतोय, आम्ही वेगवेगळ्या संस्था संघटनांच्या प्रतिनिधी तिथं आलेत, आपण बरोबर आहे तिथं सगळेजण. आम्ही त्यांना पत्र दिलं आहे की हे जे काही तुम्ही प्रस्ताव तुमच्याकडे आला आहे हा याच्या पुढं जाऊ नये आणि फुल्यांचा वाडा संपूर्ण देशातल्या स्त्री शूद्राती शूद्रांचं प्रेरणास्थान हे विशिष्ट संस्थेला दिलं जाऊ नये, ते निरपेक्ष असलेल्या किंवा निरपेक्ष असणं अपेक्षित असलेल्या शासन संस्थेनेच त्याचे देखभाल व्यवस्थापन करावं असं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे.